नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आता बघू शकतोय काल परवा आपण चिपळूणसाठी, खेड चिपळूण ह्या भागासाठी म्हणजे थोडक्यात कोकणसाठी वनशेतीची काय रोपं म्हणजे त्यात सफेद चंदन, रक्तीचंदन, मोहगणी, आगारवूड किंवा मिल्याडुब्या होता. तर अशी सर्व जवळजवळ 5-6 प्रकारची झाडं आपण वेगवेगळी भरली होती. आणि तशीच आता आज आपण आता ही परत एकदा एका शेतकऱ्यांसाठी आपण ही सफेद चंदनाची लोडिंग करत आहोत आणि सफेद चंदनाची ही एक वर्षाची लहान रोपं आपण लोडिंग करत आहोत. तर मित्रांनो, ह्या चंदनाचं म्हटलं तर पहिली गोष्ट लोक विचारतात, सर परमिशन लागते का, गव्हर्नमेंटचं काय रूल आहे का? तर मित्रांनो, 2017ला आपल्याला परमिशन मिळालेलं आहे. कोणी आपल्या शेतामध्ये कमर्शियल याची लागवड करू शकते. आणि लागवडीनंतर फक्त एक काळजी घ्यायची आपल्याला की सातबाऱ्यावर नोंद करायची आहे. कारण ज्यावेळेस आपण 10-12 वर्षानंतर कटिंग करणार आहे त्यावेळेस पहिली जी रिक्वायरमेंट असते ती सातबाऱ्यावर नोंद आहे का, म्हणजे थोडक्यात आपलं स्वतःच्या मालकीचं आहे का कुठं वनातनं रानातनं चोरून आणलेलं आहे, यासाठी हे आपल्याला समजण्यासाठी ते सातबाऱ्यावर नोंद लागत्या. आता अर्थात ती 10-12 वर्षापूर्वीची आपली नोंद राहणार आहे, म्हणजे जी आता आपण करणार आहे ती, आणि त्यानुसार आपल्याला पुढं भविष्यात कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अडचण येणार नाही. आणि मित्रांनो, सफेद चंदन म्हटलं तर हे 10 ते 12 वर्षात येणार आणि शाश्वत असं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला 10 बाय 10वर लागवड करायची आहे आणि दोन झाडाच्या मध्ये होस्ट प्लांट. आता होस्ट प्लांटमध्ये आपण त्या दिवशी बघितलं की सरांना आपण मिल्याडोब्या दिला होता, तर त्या पद्धतीने आपण मिल्याडोब्या, कडुलिंब किंवा मोहगणी पण आपण लावू शकतोय. मोहगणी चांगल्या प्रकारे चालते, कारण मोहगणीचे पण चांगले पैसे होतात. कारण मिल्याडोब्या किंवा कडुलिंब म्हटलं तर तेवढं त्याचं पैसे नाहीत होणार आहेत मित्रांनो, ही पहिली गोष्ट आहे, कारण ते हलकं झाड आहे. आता मोहगणी म्हटलं तर सागवानसारखं झाड आहे, त्यामुळं मोहगणी आपल्याला हे सफेद चंदनामध्ये चांगल्या प्रकारे होस्ट होऊ शकतोय. तर आता इथं आपण जे लोडिंग करतोय आजचं, तर बघू शकतोय नेहमीप्रमाणे आपण आता रोपं सिलेक्टेड घेण्याचं काम चालू आहे. रोपं सिलेक्टेड घेतली जातात, खराब रोपं बाजूला काढलेली जातात आणि अशा पद्धतीने हे नियोजन आहे. तर हा आपला प्लॉट आहे चंदनचा, सफेद चंदनचा, पुढं रक्तीचंदन आहे, इकडं सुद्धा 2 वर्षाचं रक्तीचंदन आहे, बघू शकतो आपण. 1 ते 5 वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व प्रकारची झाडं असतात, त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सिस्टमॅटिक काम असतंय, थप्पीसाठी माणसं आहेत. इकडे आमचे मॅनेजर आहेत, म्हणजे झाडं योग्य घेत जातात का काउंटिंग करण्यासाठी. बाकी इकडे आमची कामगार वर्ग स्टाफ आहे अशा पद्धतीनं. तर मित्रांनो, एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.